नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्राई पस्तीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक बत्तीसशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्राई पस्तीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर पंचवीसशे रुपये क्विंटल, सरसंद्राई तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक चार क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सरसंद्राई पस्तीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी तेहतीसशे, सरसंद्राई चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक चारशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर एक हजार, सरसंद्राई तीन हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक तेरा हजार सहाशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.